मकर राशीच्या लोकांनो, तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून आयुष्याच्या अशा टप्प्यावर जात आहात जिथे प्रत्येक पाऊल जड भासत होतं. तुम्ही प्रचंड मेहनत केली, दिवस रात्र झटले, पण यश जणू तुमच्यापासून हातभर अंतरावरच थांबत होतं. कधी नशिबाने साथ दिली नाही, तर कधी विश्वास ठेवलेले लोकच मध्येच दूर गेले. काहींच्या हातात मोठ्या संधी आल्या, पण शेवटच्या क्षणी त्या निसटल्या. या सर्व घटनांनी तुमचं मन थोडं कठीण झालं, पण त्याच वेळी तुमची जिद्दही वाढली. तुम्हाला माहिती आहे का, हे सर्व काही अपघाताने घडलेलं नव्हतं. तुमच्या जन्मकुंडलीतील ग्रहयोग, शनीचा प्रभाव आणि ब्रह्मदेवाची एक मोठी योजना, या सर्वांनी मिळून तुम्हाला या कठीण प्रवासातून नेलं. कारण मोठं फळ नेहमी उशिरा मिळतं आणि मकर राशीला मिळणारं हे फळ तर खऱ्या अर्थाने सुवर्ण आहे. आता काळ बदलणार आहे. तुमच्यासाठी एक दुर्मिळ आणि शक्तिशाली ग्रहस्थिती येत आहे. अशी स्थिती जी दशके उलटून गेल्यानंतरच निर्माण होते. आणि ही वेळ म्हणजे फक्त बदलाची नाही, तर तुमच्या आयुष्याचा नवा अध्याय सुरू होण्याची वेळ आहे. तुमच्या करिअर, आर्थिक स्थिती, नातेसंबंध, मानसिकता आणि आत्मविश्वास या सगळ्याला नव्याने घडवेल. बऱ्याच वर्षानंतर या ठराविक तारखेनंतर तुमच्या जीवनात जे होणार आहे ते इतकं खास असेल की नंतर मागे वळून पाहताना तुम्ही म्हणाल, हो, हाच तो क्षण होता ज्याने माझं आयुष्य बदललं. आता ग्रहस्थितीचा सुवर्ण संगम. 21 ऑगस्ट 2025 या दिवशी शनी, गुरु आणि चंद्र यांचा दुर्मिळ संगम तुमच्या 10व्या आणि 11व्या भावावर प्रचंड सकारात्मक प्रभाव टाकणार आहे. शनी तुमच्या संघर्षाचा शेवट करून तुम्हाला स्थैर्य, यश आणि दीर्घकालीन फळ देईल. गुरु नवीन संधी, पैसा आणि प्रभावशाली व्यक्तींचं सहकार्य मिळवून देईल. चंद्र तुमच्या निर्णय क्षमता, अंतर्ज्ञान आणि मानसिक बळ वाढवेल. हा त्रिग्रहयोग मकर राशीसाठी दशकामधील सर्वात शक्तिशाली संधी ठरणार आहे. नंबर 1 आहे ग्रहस्थितीचा अनोखा संगम. मकर राशीच्या जन्मकुंडलीत हा बदल एकदम अचानक घडवणारा घटक म्हणजे येणारी विशेष ग्रहस्थिती. शनी तुमच्या राशीचा स्वामी आता आपल्या दीर्घकालीन परीक्षेनंतर तुम्हाला बक्षीस देण्यासाठी सज्ज आहे. तो तुम्हाला तुमच्या कष्टाचं, संयमाचं आणि प्रामाणिक प्रयत्नांचं सोनं करणार आहे. गुरु तुमच्या 10व्या भावाला करिअर, प्रतिष्ठा, व्यवसाय, बळ देणार आहे. यामुळे जुने थांबलेले प्रकल्प पुन्हा सुरू होतील आणि नवीन संधी तुमच्या दाराशी येतील. चंद्र मानसिक स्थैर्य आणि भावनिक स्पष्टता देणार आहे, ज्यामुळे तुम्ही योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ शकाल. हा योग दर 19 वर्षांनी एकदाच तयार होतो आणि त्यात मकर राशीचं नाव असणं हे दुर्मिळ योगायोग नाही, तर ही नियतीची योजना आहे. नंबर 2 आहे जुने अडथळे हटणे.
गेल्या काळात काही गोष्टी तुम्हाला पुढे जाण्यापासून रोखत होत्या. कागदपत्रांमध्ये अडकलेले व्यवहार, वारसा हक्काची किंवा प्रॉपर्टीशी संबंधित वाद, चुकीचे व्यावसायिक पार्टनर किंवा विश्वासघात करणारे सहकारी. या बदलानंतर या सगळ्यांचं निराकरण होईल. तुमच्यासाठी जणू एखादं रिलीज बटन दाबलं जाईल आणि ज्या गोष्टींनी तुम्हाला अडवलं होतं त्या हळूहळू मार्गातून बाजूला होतील. नंबर 3 आहे आर्थिक उन्नतीचा टप्पा. तुमच्या राशीतून निर्माण होणारा हा आर्थिक योग अतिशय शक्तिशाली आहे. अडकलेले पैसे परत मिळतील, अचानक नवी कमाईची संधी मिळेल, गुंतवणुकीवर अनपेक्षित पण स्थिर नफा मिळेल. हे फक्त एकदाच येणार, झेप घेणार आणि पाऊल असेल जे तुमचं भविष्यातील आर्थिक सुरक्षिततेची पायाभरणी करेल. नंबर 4 आहे नाती, विश्वास आणि पुनर्स्थापना. ज्यांच्याशी कधी गैरसमज झाले ते लोक या काळात तुमच्याकडे परत येतील. तुटलेले मैत्रीचे धागे पुन्हा जोडले जातील. कुटुंबातील दुरावा कमी होईल. विवाह किंवा प्रेमसंबंधांमध्ये समज गैरसमज दूर होऊन नवीन उबदारता येईल. हा काळ म्हणजे नात्यांमधील हिलिंग पिरियड आहे. नंबर 5 आहे मानसिक आणि आध्यात्मिक परिवर्तन. या बदलामुळे तुमच्या मनात एक खोल आत्मविश्वास निर्माण होईल. नकारात्मक विचार कमी होतील. जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहण्याची क्षमता वाढेल. तुम्हाला जाणवेल की गेल्या काळातील संघर्ष हा व्यर्थ नव्हता, तो तुमचं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी आवश्यक होता. या काळात तुमच्या आध्यात्मिक जाणीवही वाढेल. कदाचित ध्यान, मंत्रजप किंवा धार्मिक यात्रेकडे तुमचं मन ओढलं जाईल. नंबर 6 आहे परदेश किंवा मोठ्या प्रवासाची संधी. काही मकर राशीच्या लोकांसाठी हा बदल प्रत्यक्ष ठिकाण बदलून देणारा ठरेल. नोकरी किंवा व्यवसायासाठी परदेश गमन, शिक्षणासाठी दुसऱ्या शहरात किंवा देशात जाण्याची संधी, मोठ्या शहरात स्थायिक होण्याची शक्यता. या प्रवासासोबत तुमचं नवं आयुष्य सुरू होईल, ज्यामुळे करिअर आणि आर्थिक जीवनात झपाट्याने प्रगती होईल. नंबर 7 आहे आरोग्याचा पुनर्जन्म. गेल्या काही काळात शारीरिक थकवा, मानसिक तणाव किंवा दीर्घकालीन आजारांनी तुमची ऊर्जा कमी केली होती. आता त्या गोष्टींमध्ये लक्षणीय सुधारणा होईल. जुन्या आजारांवर योग्य उपचार मिळतील, मानसिक शांती मिळेल, झोपेची गुणवत्ता वाढेल, एकूणच तुमची जीवनशैली अधिक निरोगी होईल. हा बदल तुम्हाला नवीन सुरुवात करण्यासाठी शरीर आणि मन दोन्हीने तयार करेल. आता विशेष काळजी. हा काळ तुमच्यासाठी प्रचंड सकारात्मक असला तरी त्याचा पुरेपूर फायदा घेण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. नंबर 1 आहे उतावळेपणा टाळा. बदल आला की उत्साहाने आपण पटकन निर्णय घेतो, पण या काळात प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घ्या. एक चुकीचं पाऊल तुमच्या प्रगतीचा वेग कमी करू शकतो. नंबर 2 आहे अहंकारापासून सावध राहा.
यश मिळालं की अनेकदा नम्रता कमी होते. लक्षात ठेवा, ज्या नम्रतेने तुम्ही संघर्ष पार केला तीच नम्रता तुमचं यश टिकवून ठेवेल. नंबर 3 आहे, खाजगी गोष्टी गुप्त ठेवा. प्रत्येकाला तुमचं पुढचं पाऊल माहीत असणं गरजेचं नाही, कारण काही लोक तुमच्या प्रगतीत अडथळा आणण्याचा प्रयत्न करू शकतात. नंबर 4 आहे, नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. या काळात तुमची ऊर्जा खूप मजबूत असेल, पण नकारात्मक लोक ती कमी करण्याचा प्रयत्न करतील. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. व्यस्ततेतही थोडा वेळ व्यायाम, चालणे किंवा योगासाठी ठेवा. आता शुभ उपाय पाहूयात. या बदलाच्या काळात ग्रहांची अनुकूलता वाढवण्यासाठी आणि अडथळे टाळण्यासाठी हे उपाय करा. शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी घाला आणि मातीला हलका स्पर्श करून नमस्कार करा. हे शनीच्या कृपेसाठी अत्यंत प्रभावी आहे. गुरुवारी गरजू मुलांना शिक्षण साहित्य जसे की पेन, वही, पुस्तके दान करा. हे गुरुग्रहाला बळकट करेल आणि तुमच्या जीवनात ज्ञान व समृद्धी वाढवेल. दररोज सकाळी ओम नमः शिवाय या मंत्राचा किमान 11 वेळा जप करा. यामुळे मानसिक स्थैर्य वाढेल आणि निर्णय क्षमता सुधारेल. महत्त्वाच्या दिवशी काळ्या घोड्याच्या नालाची अंगठी किंवा लोहाचे कडे डाव्या हातात धारण करा, फक्त शुद्ध विधीने. नवीन काम सुरू करताना पहिला व्यवहार किंवा पगारातील थोडा भाग दानधर्मात वापरा. यामुळे नशीब अधिक खुलतं. मकर राशी, हा बदल तुमच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट असेल. गेल्या कित्येक वर्षाचं कष्ट, संघर्ष, अपयश आणि विलंबानंतर आता ब्रह्मदेव तुम्हाला बक्षीस देणार आहेत. हे फक्त आर्थिक किंवा करिअरमधील यश नाही, हा एक पूर्ण जीवन परिवर्तन आहे. तुमचं मन, तुमचे नातेसंबंध, तुमचा आत्मविश्वास आणि तुमचा आध्यात्मिक स्तर सगळं नव्याने घडेल. लक्षात ठेवा, ज्या माणसाने अंधार पार केला त्यालाच पहाटेच्या प्रकाशाचं खरं मूल्य कळतं. तुम्ही तो अंधार पार केला आहे, आता प्रकाश तुमच्या दाराशी उभा आहे. योग्य वेळी योग्य पाऊल उचला आणि या संधीचं सोनं करा, कारण असा योग पुन्हा आयुष्यात दशके उमटल्यानंतरच येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.